नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, एकदम खतरनाक आणि एकदम नादखुळा अशी ही आपण डिझाईन घेऊन आलेलो आहे. उद्या आहे रामनवमी आणि आज आपण डिझाईन बनवतो आहे. एकदम क्वालिटी आणि एकदम खतरनाक अशी ही आपण बैलगाडा शर्यत क्षेत्रातील ही आपण रामनवमी निमित्त ही डिझाईन घेऊन आलेलो आहे. हे डिझाईनचं जी PL file आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये तसेच आपल्या टेलिग्राम चॅनलवर देखील मिळेल. त्यासाठी लागणार आहे तो पासवर्ड. तो पासवर्ड हा व्हिडिओत तुम्हाला पुढे पाहायला भेटेल, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकताय आपण आपली PL file open केलेली आहे. इथे PL फाईलमध्ये आपण व्हाईट बॅकग्राऊंड आपण डायरेक्ट घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता आपण कोणतंही पर्टिक्युलर असं एक बॅकग्राऊंड घेतलेलं नाही आहे. एक पूर्ण एक परफेक्ट साईजमध्ये आपण हे बॅकग्राऊंड बनवलेलं आहे. तर इथं आता आपण ही ऑरेंज क्लोथ PNG ही PNG आपण ॲड करून घेतली. त्याचबरोबर इथं राम मंदिराचा हे एक फोटो आहे, त्याला आपण PNG cutout करून व्यवस्थितरित्या इथं आपण सेट करून घेतलेलं आहे. आता इथं आपण ते सेट करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला तिथे साईडला नाव टाकण्यासाठी आपल्याला बॅकग्राऊंडला आपण व्हाईट ब्रश इफेक्ट आपण यूज केलेला आहे. का तर ते तुम्हाला पुढं व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजेलच. इथं आता आपण ही एक PNG आपण बनवलेली आहे, जय श्रीराम जय श्रीराम असं आपण पूर्ण एक होल सर्कलमध्ये हे आपण करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथे आता श्री प्रभू श्रीरामांची ही एक PNG आपण AI PNG ही PNG मित्रांनो आपण इथे ॲड करून घेतली. व्यवस्थितरित्या आपण त्याला कटआउट करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथे खाली देखील हे तुम्ही बघू शकता वॉल PNG, ही वॉल PNG आपण ॲड करून घेतली. तिला आपण केलं लॉक. आता आपण पूर्ण डिझाईनवरती टेक्स्ट टाकून घेणार आहे. जे तुम्हाला मित्रांनो इथे PL फाईलमध्ये टेक्स्ट पाहायला मिळते ते काही टेक्स्ट हे आपले हिंद फॉन्टचं यूज करून आपण टाईप करून घेतलेले आहेत. बाकी काही टेक्स्ट असे आपण इन्फिनिटी किंवा DG fonts use करून आपण टाईप केलेले आहे. तर इथं आता मित्रांनो तुम्ही बघू शकता हे जे टेक्स्ट आहे ते हिंद फॉन्टचा यूज करून आपण टाकून घेतलेलं आहे. इथं आता अशा प्रकारे आपण हे टेक्स्ट टाकून घेतलेले आहे.
त्याचबरोबर इथे श्रीराम जे की इन्फिनिटी फॉन्ट आहे हा मित्रांनो, हा फॉन्टचा यूज करून आपण हे नाव टाकून घेतलेलं आहे. पुढे आता आपण नवमी सेम त्याला इफेक्ट आपण मारलेला आहे, तुम्ही बघू शकताय कशा प्रकारे आपण त्याला ग्रेडियंट इफेक्ट दिलेला आहे. त्याचबरोबर तुम्ही बाकीचे इफेक्ट देखील बघू शकता. इथं आपण इनर शॅडोचा इफेक्ट देखील दिलेला आहे, स्ट्रोक इफेक्ट मारलेला आहे. त्याचबरोबर इथे आता जे आपण मागच्या डिझाईनमध्ये आपण जी PNG use केली तीच PNG आपण इथं पुन्हा एकदा या डिझाईनमध्ये आपण ही यूज करतोय. तर त्याच्यानंतर आपण इथे पिस्टन 2211 या आपण बैलाचं ही PNG आपण कटआउट करून व्यवस्थितरित्या आपल्या डिझाईनमध्ये घेतलेली आहे. आणि या फोटोला आपण थोडंसं एक ब्राईट करण्यासाठी आपण तुम्ही बघू शकता काय काय चेंजेस केलेले आहेत, असे चेंजेस करून घेतलेत. त्यानंतर हे लॉक करून घेऊ आपण. आजच्या व्हिडिओचा पासवर्ड श्रीरामनवमी कॅपिटलमध्ये. तर मित्रांनो आता इथं आपण बैलाचं नाव वगैरे जे टेक्स्ट आहे ते आपण टाकून घेऊ. इथे आता आपण हे क्राऊन PNG जी आपण नवीन हे PNG use करतो आपल्या डिझाईनमध्ये. त्यानंतर तिथे आपण बाकीचं देखील टेक्स्ट आपण टाकून घेऊ. हे तर फॉन्ट तुम्ही बघू शकता, त्या फॉन्टला आपण टेक्स्चर इफेक्ट मारलेला आहे. फॉन्ट कशा प्रकारे हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा, तुम्हाला फॉन्ट हा या डिझाईनमध्ये कसा वाटतोय. तर त्याच्यानंतर इथे आता आपण शुभेच्छुक, इथे आपण yellow dot yellow circle shape आपण ॲड करून घेतलेला आहे हा येलो. त्याच्यानंतर इथे आपण तुम्ही बघू शकताय हिंद फॉन्टचा यूज करून आपण शुभेच्छुक टेक्स्ट टाकून घेतलेलं आहे. त्याचबरोबर हिंद बोल्ड या फॉन्टचा यूज करून आपण हे पिस्टन 2211 फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य हे आपण टेक्स्ट टाकून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण आपला लोगो टाकून घेतला आणि हे अशा प्रकारे आपण आपली हे डिझाईन कंप्लीट केलेली आहे. तुम्हाला हे डिझाईन कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि तुम्ही इथं बघू शकताय हे आपली फायनल डिझाईन आहे मित्रांनो. कशा प्रकारे हे डिझाईन आहे, कशा प्रकारे हे हायलाईट होते मित्रांनो, तुम्ही बघू शकता. एकदम प्रॉपर HD क्वालिटीची ही डिझाईन आहे मित्रांनो. तर व्हिडिओला तुम्ही नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.